नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कर्म आणि आजार याचा दुसरा भाग. आता यामध्ये आहे की ज्या वेळेला काही लोक दुसऱ्यांचा अपमान करतात, चार चौघात त्यांना बोलतात, पब्लिक इन्सल्ट करतात, त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच लागते अशा प्रकारे वागतात, त्यावेळेला त्या लोकांचं काय होतं. आता हे गोष्ट लक्षात ठेवा की ब्रह्मांडाचा एक कायदा असतो की ज्याप्रमाणे आपण कर्म करतो त्याप्रमाणे ते कर्म फिरून आपल्याकडे येतं. जर कधी तुम्ही एखाद्या व्यक्तीचे खूप प्रेमाने वागलात, चांगले वागलात तर तुम्हाला सुद्धा तेच फळ मिळतं. परंतु एखाद्या व्यक्तीशी तुम्ही विनाकारण खुन्नस ठेवली, विनाकारण त्याच्याशी वाईट वागलात तुम्ही, तर त्याचे परिणाम काय होतात. तर ह्या प्रकाराप्रमाणे तुम्ही विनाकारण कोणाचा अपमान करतात किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत नाहीये म्हणून तुम्ही विनाकारण त्याच्यावर एखादा ब्लेम करताय, आरोप करताय, त्याला वाटेल तसं बोलतात, त्याचं मन त्याला खाईल, त्याला त्रास देईल अशा प्रकारे तुम्ही त्याला वागतात, त्या व्यक्तीला मानसिक पीडा होते. तुम्ही लक्ष ठेवा की ज्या वेळेला आपण असं वागतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या जागेवर उभे राहा की जर कधी मला कोणी असं काही बोललं तर मला काय वाटेल. तर ती जी पीडा असते, तो जो त्रास असतो, तो जो त्या व्यक्तीला मिळतो ना, त्यावेळेला ती व्यक्ती सुद्धा मनातून दुःखी होते आणि ती मनातून असा विचार करते की बुवा मलाच का असं होतंय आणि मलाच का हा त्रास होतोय. आणि ज्या वेळेला कोणी व्यक्ती त्या व्यक्तीचा अपमान करते, त्रास देते, तेव्हा ती व्यक्ती तिला मनातून शिव्या शाप देत असते, असा काही शाप देत असते की तुझ्यामुळे मला हा त्रास झालाय तर तुला सुद्धा असा त्रास होईल. पण त्या लेवलने विचार करा की ज्या वेळेला कोणी अशा प्रकारे वागतं कोणाशी, त्यावेळेला त्याच्यावर ब्लेम करू नका, आरोप करू नका. आपल्या लेवलने विचार करा की कदाचित खरंच मी पण असं काही केलंय का कोणासोबत, म्हणूनच मला हे अशा प्रकारचं दुःख मिळत आहे. हा विचार आपल्या लेवलवर तुम्ही करा. कोणाला शिव्या शाप देऊ नका, कोणाला म्हणू नका काय. तुमच्यावर असा प्रकार झाला तरी सुद्धा कधीही कोणाला शिव्या शाप देऊ नका, कधीही बदला घेण्याचा विचार करू नका की याने मला असं केलं तर मग मी पण ह्याला असंच करेल, असा बदला घेण्याचा विचार कधीच करू नका. तर ज्या वेळेला तुम्ही असा विचार करता, अशा लोकांचं काय होतं की जे कोणाला त्रास देतात, तर अशा व्यक्तींना मानसिक त्रास होतो, त्यांचं डोकं ठिकाणावर राहत नाही, त्यांना काहीतरी वेगळे वेगळे विचार मनामध्ये येत राहतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगवेगळे विचार चालू असतात की ते वर्तमानामध्ये राहत नाहीत. ते एक तर भविष्य काळाचा विचार करत राहतात, नाही तर ते पास्ट मध्ये विचार करत राहतात, ते वर्तमान काळात राहू शकत नाहीत. त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळेच भलतेच विचार चालतात आणि ते त्याप्रमाणे वागतात.
त्यांना मानसिक त्रास होतो आणि वेगळ्या प्रकारची पीडा होते, वेगळ्या प्रकारचा त्रास होतो. तर म्हणून नेहमीच चांगलं राहा, सकारात्मक विचार करा, सकारात्मक गोष्टी बोला, दुसऱ्यांना आनंद द्या, स्वतःही आनंदी राहा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.